नमस्कार. पी एम विश्वकर्मा योजनेतून पंधरा हजार रुपये व किट मोफत मिळणार. पारंपरिक व्यवसाय करून आपली उपजीविका चालवत असणाऱ्या नागरिकांना केंद्र सरकारने एक महत्त्वाची योजना आणलेली आहे. पी एम विश्वकर्मा योजना या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या योजनेतून गवंडी, सुतार, टेलर, सोनार, लोहार अशा सुमारे अठरा प्रकारच्या पारंपरिक व्यवसायांना प्रशिक्षण, अत्याधुनिक उपकरणे आणि आर्थिक मदत देण्यात येते. या योजनेमुळे पारंपरिक कौशल्याला एक नवसंजीवनी मिळालेली आहे. पी एम विश्वकर्मा योजना म्हणजे काय? सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेचा शुभारंभ केलेला आहे. या योजनेचा मुख्य उद्देश पारंपरिक कौशल्य असलेल्या व्यक्तींना प्रोत्साहन देऊन त्यांना आधुनिक युगासाठी सक्षम बनवणे हा आहे. योजनेअंतर्गत कारागिरांना त्यांचे कौशल्य अधिक विकसित करण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते. सोबतच त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी पुढे नेण्यासाठी आर्थिक मदतही मिळत आहे. या योजनेतून पात्र लाभार्थ्यांना अनेक महत्त्वाचे फायदे मिळतात, जे पुढीलप्रमाणे आहेत. प्रशिक्षण. निवडलेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या व्यवसायाशी संबंधित प्रशिक्षण दिले जात आहेत. या काळात दररोज पाचशे रुपयेचा भत्ता मिळतो. मोफत टूल किट. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर कारागिरांना पंधरा हजार रुपये किमतीचे आधुनिक टूल किट मोफत दिले जाते. आर्थिक मदत. व्यवसाय वाढवण्यासाठी पाच टक्के कमी व्याजदराने कर्ज मिळते. पहिल्या टप्प्यात एक लाख रुपये आणि दुसऱ्या टप्प्यात दोन लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध आहे. इतर फायदे. डिजिटल ओळखपत्र, प्रमाणपत्र तसेच त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ कशी मिळावी यासाठी मार्केटिंगचे मार्गदर्शन दिले जाते. पात्रता आणि अर्ज प्रक्रिया कशी? अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. अर्जदाराकडे त्याच्या पारंपरिक व्यवसायाचा किमान एक वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. गवंडी, सुतार, टेलर, लोहार, कुंभार, सोनार, धोबी अशा अठरा प्रकारच्या पारंपरिक व्यवसायांपैकी एका व्यवसायात कार्यरत असावेत. अर्ज प्रक्रिया. या योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया जिल्हा उद्योग केंद्रामार्फत सुरू आहेत. आत्तापर्यंत सुमारे पंचवीस हजार अर्ज प्राप्त झाले असून त्यांची छाननी सुरू करण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार card, bank passbook, photo आणि मोबाईल क्रमांक ही कागदपत्रे असणे आवश्यक आहे. पी एम विश्वकर्मा योजना ही पारंपरिक कारागिरांना आत्मनिर्भर बनवण्याचे एक मोठे पाऊल आहे. सरकारच्या मदतीने ग्रामीण भागातील रोजगाराला देखील मोठी चालना मिळते.